नमस्कार नमस्कार नमस्कार. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण प्रत्येक दिवशी एक दोन एक दोन व्यायामाचे प्रकार मी तुमच्या पुढे ठेवणार आहे. हे का ठेवायचे तर तुम्हाला लाज वाटावी आणि लाज वाटून तुम्ही व्यायाम करावा. कशामुळे लाज वाटावी? आयला ही माणूस पांढऱ्या दाढीचा असताना एवढे जोर मारताय, मग आपण दहा दहा तरी जोर मारावी, जरा तरी लाज वाटावी म्हणून तुम्ही व्यायाम करावा. यातला हेतू एक की तुम्ही व्यायाम केल्यामुळे तुमचं शरीर चांगलं व्हावं आणि म्हणून माझं का बघून असं किंवा माझ्यापेक्षा चांगल्या माणसाचे बघून असू द्या, पण तुम्ही व्यायाम करावा, तुमचं शरीर निरोगी ठेवावं म्हणून हे एक एक प्रकार तुमच्या पुढे मी मांडणार आहे. पहिले लोक म्हणायचे नुसते दंड बैठका जरी काढल्या तरी तुम्हाला रोग होणार नाही. तर ती दंड बैठका म्हणजे जोर आणि बैठका, तर ती जोर रेग्युलर शंभर काढा, शंभर काढा. आता पन्नास काढलेत, पन्नासचा एक टप्पा आणि आता एक पन्नासचा टप्पा काढणार आहे, म्हणजे शंभर जोर होणार आहेत. आणि शंभर जोर झाले तर शरीराला घाम येणार आहे चांगला, आणि या घामाच्या माध्यमातून शरीरातले रोग बाहेर पडणार आहे. तर हा एक जोर.
दम लागला, दम लागला पाहिजे. पंचावन्न जोर काढले, पहिले पन्नास आणि हे पंचावन्न, एकशे पाच. हे कारण काय, तरी एखादा जोर मागं पुढं होऊ शकतो, म्हणून पाच जोर अधिक काढायचे. कमी जास्त जरी झाले तर काही फरक पडत नाही, जास्त झाले तर उलट शरीराला त्याचा फायदा होत आहे. म्हणून माझ्या मित्रांनो, या जोरानं शंभर टक्के धाप लागते, घाम येतो आणि घामाच्या माध्यमातून शंभर टक्के आपल्या शरीरातले रोग बाहेर पडतात. आता माझ्या शरीराला घाम फुटायला आहे म्हणजे शंभर टक्के एक दोन सेकंदात, चार सेकंदामध्ये शरीराला घाम येतो आणि व्यायाम थांबवायचा नाही. या जोरामुळं छाती मजबूत राहते, दंड मजबूत होते, हे मजबूत होत आहे, छातीतलं रक्त पातळ होत आहे, सळसळीत होत आहे, कमरेचा व्यायाम होत आहे, गुडघ्याचा व्यायाम होत आहे, या घोट्याचा व्यायाम होत आहे, नडगी मजबूत राहते, पाय मजबूत राहते. आणि मग पुन्हा आपल्याला असे पाय चिटकावता येते. हे बघा असे असं ठिकवून आपल्याला रेग्युलर असा व्यायाम करता येतो. हे हे बघा, आता मी जोर काढला, ह्या जोरचा परिणाम बघा, घाम आला बघा. हे बघा, हे बघा पाणी, माणसाला घाम आला बी नाही आणि लबाड बोलायले माणूस असं माणसाला. बरं लबाड बोललो तरी बी ध्यानात ठेवा, तुम्ही काढून बघा, एकशे पाच जोर काढले की शंभर टक्के आपल्याला हे घाम येणार, शरीर मजबूत राहणार. हे पाय असे करा, रेग्युलर करा, हे पाय असे करा, रेग्युलर करा. मग हे सगळं लूज झालं की मग हे पाय मानेत घाला. कसं घाला, असं घाला. पुन्हा हे घाला, हे तो घाला बघा, घाम आला, आला का नाही ते घाम?
आला आला.
तर हे व्यायाम करा. तुमच्या हे पाय इथं अडकल्यामुळं हे कमरेचा, हे मानेचा जी शिरा आहे ती ताणल्या जातात आणि त्या ताणलेल्या शरीरामध्ये घट होत असणारं रक्त पातळ होत आहे आणि प्रत्येक शरीराच्या प्रत्येक नसामध्ये रक्त सळसळीत होत आहे. नियमित व्यायाम करणं खूप गरजेचं आहे. गोड खाणं चक्क बंद करा, साखरेचे चहा पिणे बंद करा आणि कधी तर सणासुदीला थोडं थोडं गुळ, साखर किंवा पोळी खावा. हे लक्षात ठेवा, कायमस्वरूपी गोड बंद करा.
आणि आपलं शरीर निरोगी ठेवा. आजचा हे जोरचा आणि मानेचा व्यायाम तुम्ही नियमित करा. असे वेगवेगळे प्रकार मी तुमच्या पुढे ठेवणार आहे. हे घाम आलाय, हे आलाय घाम सांगा, पण हे लक्षात तुम्ही व्यायाम केला चांगलं राहणार आहे. तुम्ही नाही व्यायाम केला तर तुमच्या नशिबाला दवाखाना येणार आहे, हे पक्क लक्षात ठेवा. दवाखान्यात न शरीरातले पूर्ण रोग बाजूला काढायचे असले तर नियमित व्यायामाला या, शरीरातले रोग बाहेर काढून निरोगी राहा, एवढीच तुमच्याकडून अपेक्षा. नेहमी तुळजाभवानी स्टेडियम धाराशिव येथे मी व्यायामला तीन तास असतो, तीन तास व्यायाम करतो. या ठिकाणचं ग्राउंड दाखव बाळा, हे ग्राउंड आहे, चारशे मीटर चालू झालं का? ओके, चला अजून एक प्रकार तुमच्या पुढे मी ठेवणार आहे आणि हे प्रकार आहे टचिंगचा. टचिंग बघा, असं करा हळूहळू हळूहळू अगोदर असं करा, दमानी करा, दमानी, नाहीतर वाकडं काहीतरी करून ठेव चाल. हे दमानी करा, ही टचिंग आपली झाली पाहिजेत. दमानी दमानी करा, एकदम करायचा प्रयत्न करू नका. हे हे बघा, आता पूर्ण दमानी दमानी करीत इकडे जावा. हे शिरा आपल्या ताणल्या जातात, कमरेचा मणक्याचा आजार होत नाही आणि पूर्ण शरीर चांगल्या पद्धतीनं लूज होत आहे. मित्रमंडळीनो, असे व्यायाम करा, शरीर निरोगी ठेवा आणि शुगर बी पीपासून मोठमोठ्या रोगापासून लांब राहा, एवढीच तुमच्याकडून अपेक्षा. मित्रमंडळीनो, नियमित तुळजाभवानी स्टेडियमवर व्यायामला या, आपल्या शरीरामध्ये रोग कायमचे संपवा.
यासाठी नियमित व्यायाम करा, एवढीच तुमच्याकडून अपेक्षा. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये नोंद करा. चांगले करा, वाईट करा, पण व्यायाम लाया. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र. चला.